कर्जत शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक संपन्न झाली. याच बैठकीत कर्जत शिवसेना परिवारात अनेक पदाधिकाऱ्यांना देखील देण्यात आल्या. तसेच भिसेगाव परिसरातील कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक विजय हजारे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार श्री महेंद्र थोरवे साहेब यांच्या नेतृत्वावर व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश प्रसंगी आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांनी सर्वांचे शिवसेना परिवारात सहर्ष स्वागत केले आणि निश्चितच येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्र काम करू, शिवसेना आणखी बळकट करू असा शब्द दिला. विजय हजारे हे आज पक्षात प्रवेश करत आहेत. हा शिवसेना कर्जत नगरपालिकेसाठी शुभशकून आहे. आज कर्जत शहरात अनेक अशी विकास कामं आपण केलेली आहेत, ज्यामध्ये प्रति पंढरपूर आळंदी हे पर्यटकांसाठी लँडमार्क बनलंय. समृद्ध कर्जत शहरासाठी आपण 57 कोटींची पाणी योजना पूर्णत्वाला जातीये. कर्जत शहरातील नदी संवर्धन कार्य देखील पूर्ण होत आहे व येणाऱ्या भविष्यकाळात कर्जतकरांना नवीन क्रीडांगण देखील मिळणार आहे अशी घोषणा केली. तसेच ज्येष्ठ नेते व पत्रकार रमाकांत जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, युवा सेना तालुका अध्यक्ष श्री अमर मिसाळ, कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत फासे, कर्जत शहर प्रमुख श्री अभिषेक सुर्वे, कर्जत शहर प्रमुख श्री संजय मोहिते, ज्येष्ठ नेते व पत्रकार श्री रमाकांत जाधव, शहर संघटक नदीम खान, शहर संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, शहर अधिकारी सचिन भोईर, श्री महेंद्र निगुडकर, शहर संपर्क प्रमुख अभिजित मुधोळकर, कर्जत उपशहर प्रमुख श्री दिनेश कडू, तालुका प्रमुख महिला आघाडी सौ रेश्माताई म्हात्रे, सौ सुरेखा शितोळे, सौ सायली शहासने आदी मान्यवर व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी मनोज भोईर, कर्जत.